Young Men's Model Education Society सांगलीचे विद्यमान सचिव आणि उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमाकडील इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीचे पूर्णवेळ शिक्षक प्राध्यापक असलम सिकंदर फरास यांच्या आजपर्यंतच्या सेवेचा गौरव करण्यासाठी संस्थेच्या कैलासवासी दत्तोपंत आपटे सभागृहात सेवा गौरव समारंभाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे या होत्या. प्राध्यापक फरास यांनी पस्तीस वर्षे इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीच्या अध्यापनासोबत गेली दहा वर्षे संस्थेच्या सचिवपदाची धुरा ही यशस्वीपणे सांभाळली आहे. संस्था अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली अनेक संकल्प पूर्ण करण्यात त्यांचे मोलाचे योगदान आहे. शैक्षणिक कार्याबरोबरच फरास सरांचे राजकीय आणि सामाजिक काम देखील मोठे आहे. सलग चार वेळा जयसिंगपूर नगरपालिकेत नगरसेवक, त्याचबरोबर नगराध्यक्ष म्हणूनही जयसिंगपूर शहरात त्यांनी विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. कोरोना काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता रुग्णसेवा तसेच कोरोनाने मृत झालेल्यांचे त्यांनी स्वतः अंत्यसंस्कार केले. अनेक गोरगरीब गरजूंना सदैव मदतीचा हात देणारे समाजसेवक म्हणूनही त्यांचा नावलौकिक आहे. असलम फरास यांच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील या उल्लेखनीय कार्याबद्दल यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीतर्फे प्राध्यापक असलम फरास आणि सौ तबस्सुम असलम फरास या उभयंतांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या कार्याचा गौरव करणाऱ्या लीडर या सेवा गौरव अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांनी प्राध्यापक असलम फरास यांना सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छा संदेश दिला आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे, उपाध्यक्ष हनुमंतराव पवार यांनी संस्थेला स्थिरता देणारे कृतिशील, कर्तृत्ववान सहकारी अशा शब्दात फरास सरांचे कौतुक केले. तर जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी जयसिंगपूर शहरातील एक हरहुन्नरी नेता, निष्ठावंत आणि विश्वासू स सहकारी म्हणजेच असलमभाई असे गौरवोद्गार काढले. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्तीचे माजी अध्यक्ष सिकंदर जमादार, जयसिंगपूरमधील आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर, आरवाडे हायस्कूल ज्युनियर कॉलेज, उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम, नूतन marathi विद्यामंदिर या विभागातील आजी माजी शिक्षक, फरास सरांचे बंधू हाजी मुबारक फरास, चिरंजीव अर्शद फरास यांनी आपल्या मनोगतात प्राध्यापक असलम फरास यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले तसेच अनेक आठवणींना उजाळा दिला. यावेळी समाजातील विविध मान्यवर, संस्थेचे सर्व विभाग, कुटुंबीय, मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी प्राध्यापक असलम फरास यांनी आपल्या मनोगतात आपला जीवनपट उलगडला तसेच सर्वांबद्दल आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आरवाडे हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय शितोळे यांनी तर आभार मुख्य नुमवीचे मुख्याध्यापक सुभाष कांबळे यांनी मानले.
यावेळी संस्थेचे संचालक सुभाष कदम, गजानन शिंदे, शरद आपटे, पी व्ही पाटील, पृथा एडवणकर, सुजाता तांबट, सहसचिव सुनील वसगडे, माजी संचालक संपत पाटील, हर्षदा पाटील, ॲडव्होकेट भगतसिंग राजपूत, आजीव सदस्य बी एस कुलकर्णी, सौ बरगाले, जामा मस्जिद ट्रस्ट जयसिंगपूरचे अध्यक्ष हाजी सिकंदर गैबान, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक संजय कुलकर्णी, संभाजी मोरे, पिंटू खामकर, राजेंद्र नांद्रेकर, राजेंद्र झेले, राजेंद्र आडके, महेश कुलकुटगी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भाऊ साखरपे, यंगमेन्स संस्थेच्या सर्व विभागांचे विभाग प्रमुख, सर्व आजी माजी शिक्षक, सांगली, कोल्हापूर, जयसिंगपूर शहरातील विविध मान्यवर, फरास कुटुंबीय, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
The way we are celebrating, हा जो प्रोग्राम आपण सेलिब्रेट करतोय, ज्याचं नाव देखील आम्ही बदललंय, सेवा गौरव समारंभ ठेवलंय, ते त्याचप्रमाणे सरांचे विविध म्हणजे खूप it was beyond जे काही एक्सपिरियन्स सगळ्यांनीच सांगितले, म्हणजे अगदी त्यांच्या चिरंजीवांपासून असतील, त्यांचे बंधू असतील किंवा जयसिंगपुरातले स्वाभिमानीचे ज्येष्ठ संचालक आले होते तर त्यांनी सांगितलेले किंवा आमच्या सर्व शिक्षकांनी सुद्धा वेगवेगळे सरांचे गुण आम्हाला आज वेगळ्या पद्धतीने मांडणी झाली. ते जे आमच्या उपाध्यक्षांनी सांगितलं त्याच्या कॉन्टिन्युएशन मध्ये मी बोलते. संस्थेमध्ये आम्ही दोन दोन इलेक्शन संस्थेत खेळून झालोय. मला तर इलेक्शन मधलं काहीच कळत नाही, राजकारणात तर रही कळत नाही आणि नाही म्हटलं तरी इलेक्शन म्हटल्यानंतर राजकारण हे असतं. तर आमची आम्ही जेव्हा संस्थेत मी ऍक्सिडेंटली आले आफ्टर माझ्या वडिलांच्या डेथनंतर माझ्या आईला अध्यक्ष केलं आणि अशा ऍक्सिडेंटली मी इथं आले. पण मगाशी जसं हर्षद म्हणाले की आपण
तुमच्या मार्गदर्शनानं खूप फायदा झाला. सर्व शिक्षक आणि इथं जमलेल्या सर्वांची भाषणं जवळजवळ सगळ्यांची झाले, मला काय ऐकायला मिळालं नाही, पण निश्चितपणे ते आपल्याबद्दल सगळ्यांनी चांगलंच सांगितलं असेल, कारण मी माझा सहवास तुमच्याबरोबर जवळजवळ आज बावीस पंचवीस वर्ष झाला आहे. पण निश्चितपणे आपण केलेलं कामाचं कौतुक आहे, तेच आज सगळेजण मिळून इथं उपस्थित असलेल्या संख्येवरून आपल्याला लक्षात येतं. पुन्हा एकदा मी असलमभाईंना शुभेच्छा देतो. सन्माननीय आमचे नेते राजन पाटील यड्रावकर साहेबांच्या वतीने सुद्धा मी शुभेच्छा देतो, ते सुद्धा येतील थोड्या वेळात, पण निश्चितपणे ते सुद्धा येऊन जाणार आहेत आपल्या या कार्यक्रमाला. मी असलमभाईंना सुद्धा शुभेच्छा देतो आणि संस्थेचं असंच भरभराटी हो ही अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमीला तपास होता. मित्रांनो, अनेक संघर्षातून वाटचाल केलेली व्यक्ती जे संस्कार घडवले ते संस्कार इतके उच्च प्रतीचे आहेत की एका सर्वसामान्य कुटुंबात काय होऊ शकतं. अध्यक्ष, माझे वडील, माझे आजोबा गौंडी होते. गौंडीच्या पोटामध्ये पाच मुलं निघाली, पाच मुलं पैदा झाली, त्यातले माझे एक वडील इयत्ता सातवीला जिल्ह्यामध्ये पहिला आलेला माणूस, जिल्ह्यामध्ये, आणि जिल्ह्यामध्ये सातवीला पहिल्यानंतर शिक्षकी पेशाची नोकरी पटकन मिळाली, पण घरात दारिद्र्य, शिक्षकी पेशा पत्करला. काही दिवसानंतर जो पगार जो आहे, घरात खाणारे लोक जास्त. माझ्या वडिलांना मी बघितलं, आम्ही लहान होतो त्यावेळी, कधीही त्यांना एक महिना पगार पूर्ण व्हायचा. एक महिना संपायच्या अगोदर एका आठवड्यात बाजार, रविवारचा बाजार करायचं म्हटलं तर जवळेकर म्हणून एक ब्राह्मण समाजातील समोर शिक्षक होते, त्यांचे सुभाष जवळेकर म्हणून कार्यकारी अभियंता म्हणून सेवा देत होते. त्यांच्या वडिलांच्याकडे जायचं, दहा वीस रुपये उधार घ्यायचे, बाजार करायचा, असं दोन आठवडे वाचून दाखवायचे. ज्याचे बोल होते, जा पाखरा जा वणव्यातून, या पृथ्वीच आई तुझी तुझी, आकाश घेईल तुला कवच, चारी दिशांचा तुझा असा. विस्थापित लोक जेव्हा तिथून मायग्रेट होत असतात तेव्हा एक बाळ त्या विमानतळावरती ती आई म्हणत असते त्याला जागा द्या, इतकी रश असते की त्या विमानामध्ये जागा मिळत नसते आणि ते ते बाळ ती शेवटी अशी ती फेकून देते त्या विमानामध्ये आणि ते बाळ मग तिथून मायग्रेट होतं. अशा प्रकारची कथा आहे.